बातमी आहे पुण्यावरून. आवडता कुत्रा मेला म्हणून पुण्यात बावीस वर्षीय तरुणानं आत्महत्या केली. कुंवर हर्षवर्धन सिंग असं मृत तरुणाचं नाव असून तो मूळ छत्तीसगडचा आहे. बोस्की नावाचा कुत्रा कुंवर सिंगच्या छत्तीसगडमधल्या राहत्या घरी असायचा. मात्र त्याच्या मृत्यूनंतरचा विरह सहन होत नसल्यानं आत्महत्या करत असल्याचं कुंवर सिंगनं आत्महत्या आधीच्या पत्रात लिहून ठेवलं. कुंवर सिंग हा सिम्बायोसिस महाविद्यालयात एम बी एचं शिक्षण घेत होता. काल कुंवर सिंग हडपसरमधील आपल्या नातेवाईकाकडे गेलेला असताना तिथंच त्यानं सहाव्या मजल्यावरून उडी टाकून आत्महत्या केली. मिकी घई आमचा प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. मिकी, अतिशय धक्कादायक अशी ही बातमी, एकंदरीतच काय प्रतिक्रिया उमटतायत पुण्यामध्ये?
दीपक, खरंच अतिशय धक्कादायक ही घटना आहे. कुंवर हर्षवर्धन सिंग राघव हा बावीस वर्षाचा मुलगा थेट छत्तीसगडहून पुण्यात शिकण्यासाठी आलेला होता. खडकी येथे जे सिम्बायोसिस कॉलेज आहे त्या ठिकाणी तो एम बी एचे शिक्षण घेत होता आणि तो तिथंच हॉस्टेलमध्ये राहत होता. परंतु त्याचे वडिलांचे जे मित्र आहेत पुण्यातील हडपसर हडपसरमध्ये गोंधळे नगर या ठिकाणी ठक्कर कॉलनी म्हणून आहे, त्या ठिकाणी ब्रिगेडियर ठाकर ठाकूर जे आहेत ते व त्याचे वडिलांचे मित्र आहेत ते या ठिकाणी राहतात.
हम्म.
आणि कंवर अनेकदा त्यांच्या घरी सुट्टीच्या दिवशी त्यांच्या घरी यायचा आणि यंदा तो सुट्टी शनिवार रविवारची सुट्टी होती आणि तो त्यांच्या घरी हडपसर या ठिकाणी आलेला होता.
हम्म, हम्म.
परंतु गेल्या वर्षीच त्याचा जो पॉक्सी म्हणून जो कुत्ता आहे कुत्रा आहे तो त्या ठिकाणी वारला, त्याचा मृत्यू झाला.
हम्म.
अतिशय जवळ गेल्या तेरा वर्षापासून हा कुत्रा त्यांच्या घरात सोबत त्या ठिकाणी घरामध्ये राहत होता. अतिशय प्रेम या कुत्र्याबरोबर त्यांना होता, अतिशय जिवलग त्यांचा हा कुत्रा त्यांच्या त्याला होता. आणि त्यानंतर हे दुःख त्याला सहन झालं नाही आणि तो जेव्हा या ठिकाणी आला तो वारंवार हे विचार करत होता, कुत्र्याबरोबर कसे त्याने दिवस गेले हे सगळं विचार करत होता. गेल्या काही दिवसांपासून तो मेंटली थोडासा प्रॉब्लेम देखील होता, डॉक्टरकडे त्याचा तपास देखील सुरू होता आणि त्यामध्येच सोमवारी पहाटे त्यांनी या ठक्कर कॉलनीमधून सहाव्या मजल्याहून त्यांनी उडी मारून आत्महत्या केली.
हम्म.
त्यानंतर पहाटे जेव्हा मॉर्निंग वॉकला या बिल्डिंगचे जे लोक मॉर्निंग वॉकसाठी निघत होते तेव्हा त्यांनी त्याचा मृतदेह खाली बघितला आणि तातडीनं पोलिसांना देखील कळवण्यात आलं. त्यानंतर पोलिसांनी तपास घेतल्यानंतर त्याच्या घरामध्ये एका त्याच्या वही पुस्तकामध्ये त्यांनी एका सुसाईड नोट त्या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे.
हम्म.
त्यामध्ये त्यांनी नमूद केलं की मी माझ्या पॉक्सीकडे चाललोय, माझ्या मृत्यूला कुणीही जबाबदार कुणीही जबाबदार नाही, आई वडील मला माफ करा, असं देखील त्यांनी त्याच्या सुसाईड नोटमध्ये या त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्यानंतर आता त्याच्या वडिलांना देखील ते हे सगळं कळवण्यात आलेलं आहे. त्याचे वडील देखील या ठिकाणी हडपसर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांच्याकडून देखील सांगण्यात येते की तो गेल्या काही दिवसापासून तो मेंटली थोडासा इफेक्टेड होता, कुत्र्याशी खूप त्याचा जवळ होतं, प्रेम होतं त्याचा कुत्र्याशी, म्हणून तो काही गेल्या दिवसापासून थोडंसं मेंटली हे होता आणि तो दवाखा हॉस्पिटलमध्ये देखील वारंवार त्याला नेलं जात होतं.
हम्म, हम्म. नक्कीच
त्यामुळेच त्यांनी आत्महत्या केली असावी असं देखील कारण या ठिकाणी पोलिसांकडून देण्यात आलेलं आहे.
नक्कीच समोर येते. नक्कीच मिकी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.